उद्या जिल्हा परिषद होता पंचायत समिती हाता नगरपालिका हाता या सत्ताधाराला गावातच द्यायचं नाही असं ठावा घेतला पाहिजे सगळ्यात मतदान द्यायचं नाही तरच हे वाटावर तर तुमच्या आमच्या हातात ते फार राहिले नाही बोबलून बोबलून घसा कोरडा पडायला काहीच होईल विम्यासाठी बार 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 तुम्ही आपण तीन चार वेळा झाला आपण भानगडी करायला काही झालं का त्यामुळे यंदा मी ठरलेलं की मी या भानगडीत पडणारच नाही ना कोणतं आंदोलन करायचं ना धरणा द्यायचा ना काय द्यायचं नीट वकील लावून घ्यायचं गेले, गेले क्या वकीला ते गेले चार पाच लाख रुपये त्या वकिलाला द्या लोक सुप्रीम कोर्टापासून द्यायची तयारी ठेवली त्या सहा ला सहा आपले जे काही विधानसभा मतदारसंघात माझ्या क्षेत्रातली त्या सगळ्यासाठी मी एक सहा जणांची टीम तयार केली सहा वकिलाची जे आता हायकोर्टात जाणार तिथून सुप्रीम कोर्टात जाणार जोपर्यंत आपल्याला हे विमाचे पैसे भेटणार तोपर्यंत ते लढा देण्याची त्यांनी हे ठेवली कारण आता याच्यामध्ये काय पडून फायदाच नाही उगत तुम्ही बिर नादीला काही तुम्ही बिहारे मोर्चाला काम धंदे सोडून काय आहे तर काहीच नाही आता काय झुपाटणं दुसरं काहीच भेटणं झालं त्यापेक्षा या भांगडी करण्यापेक्षा आपण कोर्टात जाऊ कोर्टात गेलो तर काहीतरी होईल कारण आपण चाललो कोटा या मॅडम पशी चालव आमचा विमान आहे याच्या हातात काय कलेक्टर जाऊ झालो त्याच्या हातात काय ती विमावाली घेऊन पसार झाली ते मस्त त्याचे बँक बॅलन्स भरलं सगळं भरलं आता जर कोणी काही करू ते फक्त कोर्ट करू शकते त्यामुळे आपण सगळेजण कोर्टात धाव घेऊ मी ते घ्या लागलो मी सगळ्याच्या वकिला मी स्वतः ते वकील लावलेले होते आणि याचे सगळे कागदपत्र गोळा करणं चालू आहे आमच्या जिल्हा प्रमुखाला सगळ्यांना मी ते कागदपत्र गोळा करायला सांगितलं या तेरा दिवसात मी ते काम केलं आणि ज्यावेळेस मी मुंबईला होतो तुमच्या इकडे हे जोरात आंदोलन विदर्न चालू होतं या धरणाच्या संदर्भातलं मी त्याही वेळेस सांगलं की मी उगंच येऊन असं काहीतरी भकलणं बरोबर नाही मी एक जबाबदार माणूस आहोत तुम्ही मला सगळ्यांनी एक जबाबदार या तालुक्यातून जबाबदार माणूस म्हणून मला तुम्ही पुढं केलं तर मी असं काही वक्तव्य केलं नाही पाहिजे जे वक्तव्य करेल ते सत्य असलं पाहिजे समावेशक असलं पाहिजे सगळ्याच्या हिताचं असलं पाहिजे तुम्हाला माहिती असेल नसेल पण या धरणाच्या संदर्भात तुम्हाला सगळ्याला माहिती आहे की आत्तापासून जेवढे काय आमदार झाले त्या सगळ्यांनी या धरणाचा विरोध केला त्याला थांबवलं त्याला स्थगिती दिली त्याला पुढे कोणीडोका वर काढू दिलं नाही पण मी ज्यावेळेस आमदार होतो त्यावेळेस या सगळ्या आपल्या पेनगंगा नदीवर कयादूवर बंधारे झाले पाहिजेत लाखाडीवर बंधारे झाले पाहिजेत यासाठी खूप आत्मनात प्रयत्न केले खूप कागदकाळे केले पाच वर्ष त्याच्यावर मेहनत केली दुर्दैव आहे की समजा येणाऱ्या कालच्या पाच वर्षात त्याच्यात ते काही दोन चार सुरू झाले आपल्या घरात सुरू झाली झाले नसतील दुर्दैव म्हणायची ना गरज नाही पण त्या काळात न होता दुसऱ्या पुढच्या काळात झाले तेवढाच फरक आहे पण याच्यातलं सगळे बरेच जण तुम्ही झाला की मी प्रत्येक वेळेस या कयादूसाठी पैनगंग्यासाठी लखाडीसाठी आपण हे केले भानगणी केले